माहूर गडावर घटस्थापना नवरात्र महोत्सवात सुरुवात आपण पाहत आहात नेतानगरी न्यूज चॅनल नेतानगरी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत माहूर आज दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राच्या साडेतीन शक्तीपीठापैकी एक असलेल्या श्री रेणुका देवी मंदिरात सकाळी दहाच्या सुमारास घटस्थापना करण्यात आली यावेळी संस्थांचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश सुरेखा कोसनकर सचिव तथा कोषाध्यक्षा मेघना कोहली कोषाध्यक्ष तथा तहसीलदार किशोर यादवसह विश्वस्ती मंडळी उपस्थित होती पूजाभेदीचे पौराहित्य पुजारी भवानीदास भोगे यांनी केले घटस्थापना दिने स्त्री शक्तीच्या पूजेचे अधिक महत्त्व असल्यामुळे संस्थांच्या अध्यक्षा तथा न्यायाधीश सुरेखा कोसनकर यांनी सर्वप्रथम घटस्थापना करून प्रथम आरती व कुमारिका पूजन केले सर्वांना सुखी समृद्धी लाभावी म्हणून रेणुका मातेला साकडे घालण्यात आले यावेळी मोठ्या उत्साहात भक्तांनी सहभाग नोंदविला पहा सविस्तर व अर्थ आदिमाया आदिशक्तीच्या साडेतीन शक्तीपीठापैकी मूळपीठ असलेल्या श्री श्रीक्षेत्र माहूरगडावर आज अश्विनशुद्ध प्रतिपदा घटस्थापना आत्ताच पार पडली आहे मातेची महापूजा अलंकारपूजा होऊन या ठिकाणी आता कुमा कुमारिका पूजनाचा कार्यक्रम संपन्न होतो आहे सर्व भाविक भक्तांनी मातेच्या दर्शनाचा व येथील महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा सर्व भाविक भक्तांसाठी माहूरगडापासून ते गडापर्यंत येण्यासाठी वाहन बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे गडावर आल्यानंतर पायऱ्या चढून येते वेळेस ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे त्यानंतर आरोग्यविषयक सुविधा दोन तीन ठिकाणी पायऱ्यावर गडावर आणि भगवान परशुराम मंदिराकडे उपलब्ध आहे पायऱ्या चढत असताना किंवा त्यानंतर कोणा भाविक भक्तास जर काही त्रास झाला तर याचासुद्धा भाविक भक्तांनी अवश्य उपयोग करावा त्याचप्रमाणे रेणुका मातेचे दर्शन घेतल्यानंतर भाविक भक्तांना दिवसभर महाप्रसादाची व्यवस्था आहे सकाळी अकरा वाजल्यापासून ते चार वाजेपर्यंत महाप्रसाद अन्नदान भगवान परशुराम मंदिराकडे चालू असते मातेचे दर्शन घेऊन महाप्रसादाकडे गेल्यानंतर तिथूनच बाहेर जाण्यासाठीचा मार्ग उपलब्ध आहे यावर्षी अक्षरशः म्हणजे आत्ता येत्या एक आठवड्याच्या आत हा मार्ग ताबडतोब नवीन तयार करण्यात आलेला आहे समोरच्या भागामध्ये या ठिकाणी लिफ्ट आणि स्कायवॉकचं काम चालू असल्यामुळे भाविक भक्तांना कुठल्याही प्रकारची अडचण होऊ नये म्हणून हा मार्ग तयार करण्यात आला आणि या रस्त्याचा भाविक भक्तांनी वापर करावा व वा कुठल्याही प्रकारची अडचण आल्यास संस्थांच्या कार्यालयाशी किंवा ठिकठिकाणी थीक जे आमचे सुरक्षा सुरक्षारक्षक आहेत त्यांच्याशी संपर्क करावा जय जगदंब जय जगदंब जय जगदंब